नमस्कार. जेष्ठागौरीची कहाणी आपण ऐकूया. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब असा ब्राह्मण राहत असे. एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दिसू लागल्या. घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलीनं पाहिलं. मुलगी घरी आली. आईला सांगू लागली, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळ, गौरी आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. बाजारातलं सामान आणायस सांग. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलगी तेथून उठली. वडिलांजवळ आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घाटल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणील. वडिलांना घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात अतिशय दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबी पुढे उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं, असं म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला व जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाष्ण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण आहे म्हणून विचारलं. ब्राह्मणानं तिला आपली हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला. चौकशी केली. या पाहुण्याबाई कोण आल्या आहेत म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी आली आहे म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबिलीकरता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. हिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदानं निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणास हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटलं जेवायला कर, नाही म्हणू नको, रडे काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला. घरात गेला. अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल, माखू घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सगळा स्वयंपाक केला. सर्वजण मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी मी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल. मग त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या. वासरंसुद्धा धावत आले. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींना भरून गेला. ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला सगळं प्राप्त झालं. आता मी जाते.
ब्राह्मण म्हणाला, आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेलात म्हणजे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठागौरी म्हणतात ती मीच. मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं यास काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, फडताळात टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी पडणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. तेव्हा गौर प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं की भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी गोडे घावन करावे. तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, नेसायला द्यावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी. म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या द्वारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण.